सोनं महाग असेल तर या 6 गोष्टी खरेदी करा. हिंदू धर्मग्रंथामध्ये अक्षय तृतीया हा एक शुभ काळ मानला जातो. वास्तुशास्त्रानुसार या दिवशी कोणतेही शुभ किंवा शुभ कार्य शुभ मुहूर्त न पाळता पूर्ण करता येते. असे मानले जाते की या दिवशी खरेदी केलेली वस्तू अविनाशी राहते, म्हणजेच ती नष्ट होत नाही. त्यामुळे या दिवशी लोक सोनं, घर किंवा जमीन इत्यादी महागड्या वस्तू खरेदी करतात. मात्र यंदा सोन्याचे गगनाला भिडलेले भाव लक्षात घेता प्रत्येकाला सोने खरेदी करणे शक्य नाही. अशावेळी अक्षय तृतीयेचा पूर्ण लाभ मिळावा म्हणून सोने नाही तर काय खरेदी करायचे असा प्रश्न पडणे स्वाभाविक आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जे लोक महागडे सोने खरेदी करू शकत नाही तेही या 5 वस्तू खरेदी करून अक्षय तृतीयेचे पुण्य मिळवू शकतात. या अक्षय तृतीयेला 10 मे 2024 रोजी जाणून घ्या ते 5 पर्याय कोणते आहेत. जाणून घ्या अधिक माहिती. लाल मसूर. वास्तुशास्त्रामध्ये मसूर हे धन आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. हे लहान नाण्यांसारखे आहे आणि त्याचे वर्णन पैशाचे रूप म्हणून केले गेले आहे. पाण्यात भिजल्यावर ते फुगतात, त्याला संपत्तीत वाढ म्हणून पाहिले जाते आणि मानले जाते. त्यामुळे या दिवशी मसूर खरेदी केल्याने अक्षय संपत्तीचा पुण्यलाभही होतो. कापूस. अक्षय तृतीयेला अबुज मुहूर्ताच्या दिवशी कापूस खरेदीचे विशेष महत्त्व आहे. जर बाजारात सोने खूप महाग असेल आणि ते खरेदी करणे शक्य नसेल तर सोन्याला पर्याय म्हणून कापूस खरेदी करणे देखील शुभ मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी कापूस खरेदी केल्याने जीवनात शांती आणि समृद्धी येते. हिरव्या भाज्या. गडद हिरव्या भाज्या केवळ आरोग्यासाठीच फायदेशीर नसतात, परंतु खूप कमी लोकांना माहीत आहे की त्या संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक देखील आहेत. या संदर्भात दुसऱ्या मान्यतेनुसार हिरवा रंग समृद्धीचे प्रतीक आहे, म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी हिरव्या भाज्या खाल्ल्यास शाश्वत समृद्धी मिळू शकते. शुद्ध तूप. तुपाला हिंदू धर्मात पवित्र मानले जाते, कारण ते आजार, आरोग्य समस्या आणि नकारात्मकतेपासून दूर राहण्यास मदत करते. अशी ही एक धारणा आहे की विशेष प्रसंगी तुपाचा दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. भांडे किंवा कवच. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर तांबे किंवा पितळाची भांडी आणि गोवऱ्या खरेदी करणे देखील खूप शुभ मानले जाते. या दिवशी तांबे किंवा पितळेची भांडी खरेदी केल्याने संपत्ती वाढते. देवी लक्ष्मीलाही गोवऱ्या अतिशय प्रिय आहेत. अक्षय तृतीयेला गायी खरेदी करून लक्ष्मीला अर्पण केल्याने घरात सुखसमृद्धी येते. चंदन आणि नारळ. अक्षय तृतीयेच्या दिवशी गरिबांना चंदन आणि ब्राह्मणाला नारळ खरेदी करून दान करणे हे देखील शुभ आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. चंदन दान केल्याने अपघाताचा धोका राहत नाही.